दुचाकीच्या धडकेत महिला ठार. कोल्हापूर पन्हाळा तालुक्यातील येवलूज येथे राहत असलेल्या वत्सला बाळू जाधव, वय 65, यांचा शुक्रवार 12 रोजी सकाळी 9च्या सुमारास दुचाकीवाल्याने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झाल्या. बेशुद्धावस्थेत उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले. त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की, मयत वत्सला शेळके सकाळी 9च्या सुमारास शेतात भागलणीसाठी पायी चालत जात होत्या. दरम्यान जात असलेल्या दुचाकी चालकांनी भरधाव वेगात महिलेला जोराची धडक दिली. त्या गंभीर जखमी झाल्या. सदरचा दुचाकी चालक हा वण्णूर, कागल या गावचा असून काही दिवसांपासून येवलूज येथे त्याच्या नातेवाईकांच्याकडे राहण्यास आला होता, अशी माहिती मयताच्या नातेवाईकांनी दिली. त्यांच्या पश्चात पती, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.